विद्यार्थी मित्रांनो, आज इयत्ता चौथी शिवछत्रपती या इतिहासाच्या पुस्तकातील पहिला पाठ शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र आपण बघणार आहोत. अगदी शांत चित्तानं, एकाग्र चित्तानं ऐका, लवकर समजेल. उभ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज केवळ महाराष्ट्रालाच नव्हे, भारतालाच नव्हे तर संपूर्ण जगाला ज्या राजाचं आकर्षण आहे ते राजे छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांची जयंती सर्व जाती धर्माचे लोक मोठ्या उत्साहात साजरी करतात. महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित गाणी, पोवाडे, भाषणे त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं साजरी केली जातात. शिवजन्मोत्सव आता लोकोत्सव झाला आहे. आज आपण इयत्ता चौथीच्या शिवछत्रपती या पाठ्यपुस्तकातील शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र या पाठाबद्दल माहिती बघणार आहोत. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आकर्षण महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण जगातील अभ्यासकांना आहे, ते शिवछत्रपती नेमके कसे घडले, ते छत्रपती होण्याआधी महाराष्ट्राची अवस्था काय होती याबद्दल थोडं जाणून घेऊया. चला तर मग, छत्रपती शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो मध्ययुगाचा काळ होता. आपल्या स्वार्थात, चैनविलासात मग्न असणाऱ्या राजांचा तो कालखंड होता. उत्तरेतील मुघल सम्राट अकबर, दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय हे आपल्या कल्याणकारी राजवटीबद्दल इतिहासामध्ये प्रसिद्ध आहेत. परंतु मुघल सम्राट अकबर आणि विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय याप्रमाणेच ज्यांचं नाव गौरवानं आणि आदरानं घेतलं जातं ते होते छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचे राज्य म्हणजे स्वराज्य निर्माण केले. महाराजांपूर्वी सुमारे चारशे वर्ष महाराष्ट्रात स्वराज्य नव्हते. महाराष्ट्राचा बराचसा भाग अहमदनगरचा निजामशहा, विजापूरचा आदिलशहा या दोन सुलतानांनी वाटून घेतला होता. हे दोनही सुलतान मनाने उदार नव्हते. दोघांमध्ये हाडवैर असल्यामुळे सतत त्यांच्या लढाया व्हायच्या आणि त्यांच्या लढाईमध्ये नुकसान व्हायचं ते रयतेचं. रयत या दोघांच्या राज्यात अजिबात सुखी नव्हती. या दोघांच्याही राज्यात काही गोष्टींना बंदी होती. त्या कोणत्या हे आपण समजून घेऊ. या सुलतानांच्या राज्यात उघड उघड सण उत्सव साजरे करता येत नव्हते, पूजाविधी करता येत नव्हती, राहायला सुरक्षित निवारा नव्हता, रयतेला पोटभर अन्न मिळत नव्हते, रयतेवर जुलूम जबरदस्ती होत होती. महाराष्ट्रात ठिकठिकाणी देशमुख, देशपांडे इत्यादी वतनदार होते, पण त्यांचेही रयतेकडे लक्ष नव्हते. या देशमुख आणि देशपांडेंना देशाप्रती प्रेम नव्हते, त्यांना प्रेम होते ते वतनावर आणि जहागिरीवर. वतनासाठी एकमेकांशी भांडणे, दगाफटका करणे हे त्यांचं नित्याचं काम आणि त्यात हाल व्हायचे ते रयतेचे. या सगळ्याला रयत कंटाळली होती आणि हे सगळं बालशिवबा उघड्या डोळ्यांनी बघत होते. रयतेला या जुलमातून मुक्त करण्यासाठी स्वराज्य निर्मितीचे कार्य शिवरायांनी हाती घेतले. शिवरायांनी बंडखोर वतनदारांना वठणीवर आणले. स्वराज्याच्या कामी त्यांचा उपयोग करून घेतला. रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी शिवरायांनी झुंज दिली. जुलमी राजवटींचा पराभव केला. न्यायाचे हिंदवी स्वराज्य स्थापन केले. स्वराज्यात काय होते हे बघूया. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदत होते. हिंदू मुसलमान असा धार्मिक भेद नव्हता. सर्व धर्मातील साधू संतांचा सन्मान केला जात होता. स्त्रियांना सन्मानाची वागणूक मिळत होती. शेतकऱ्यांची म्हणजेच बळीराजाची विशेष काळजी घेतल्या जात होती आणि पर्यावरणाकडे महाराजांचं विशेष लक्ष होतं. ही सुरुवात होती नवस्वराज्य निर्माण करण्याची.
तुर्तास एवढेच. पुढील पाठात आपण संतांच्या कामगिरीबद्दल माहिती बघणार आहोत. पुन्हा पुन्हा हा व्हिडिओ बघा, ऐका, निश्चितच तुमच्या लक्षात सगळ्या गोष्टी येतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आपल्या जवळच्या मित्रांना पाठवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत नव्या पाठासह. तोपर्यंत धन्यवाद.